कळवण डिझेल चोरी प्रकरणात एकाला अटक, कळवण पोलिसात गुन्हा दाखल. कळवण तालुक्यातील नाकोडे परिसरात उभ्या असलेल्या पोकलँडमधून डिझेल चोरी करताना एकाला रंगेहात पकडण्यात आले, तर एकानं पलायन केलं. सात सप्टेंबर रोजी रात्री या घटनेची तक्रार मनोज बबनराव पगार यांनी कळवण पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार पोलिसांनी भरत बिरेंद्रकुमार मौर्य, उत्तर प्रदेश व दिनू बर्डे राहणार कळमथे हे ऑपरेटर याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना एकाला अटक केली आहे. या गुन्ह्यातील दिनू बर्डे यानं पलायन केले. पुढील तपास कळवण पोलीस करत आहेत. सविस्तर वृत्त असे की नाकोडे शिवारातील योगेश पांडुरंग महाजन यांच्या शेतीच्या सपाटीकरणाच्या कामावर दोन पोकलँड मशीन आहेत. ऑपरेटर म्हणून भरत बिरेंद्रकुमार मौर्य, उत्तर प्रदेश व दिनू बर्डे कळथमध्ये पलायन झाले आहेत. ऑपरेटर म्हणून सुमारे सहा महिन्यांपासून कामावर आहेत. सदर दोन्ही पोकलँड मशीनमधील डिझेल टाकीची क्षमता सहाशे लिटर आहे. सदर डिझेल टाक्या आम्ही रोज पूर्ण क्षमतेने भरत असतो, मात्र रोज रोजच डिझेल कमी होत असल्याचं दिसून येत असल्याचे दिसून असल्यानंतर सात सप्टेंबर रोजी सायंकाळी मी ऑपरेटरवर पाळत ठेवून होतो. डिझेल चोरताना ऑपरेटर रंगेहात पकडले. पोकलँड मशीनमधील किंमत एकशे पन्नास लिटर डिझेल तेरा हजार पाचशे रुपयेचे चोरीस केली असल्याची कबुली भरत बिरेंद्रकुमार मौर्य यांनी दिली. याबाबत कळवण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल बागल करत आहेत. दरम्यान गेल्या चार महिन्यांपासून मशीनमधील डिझेल कमी होत होते. अद्यापर्यंत तीन लाखांचं डिझेल चोरीस गेलं आहे. ऑपरेटर कर्मचाऱ्यावर महिन्यापासून पाळत ठेवून होतो. डिझेल चोरी करताना एकाला रंगेहात पकडले, त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय.
को दिया था.
हाँ.
मेरे साथ कोई नहीं आया था.
हाँ, जान दे, हाँ, जाऊ दे, हाँ.
अभी जो आए थे, एक डब्बा उनको दिया था
हाँ. हम्म,
हाँ.
और एक डब्बा ये आज निकाल रहा था दूसरा.
दूसरा.
नहीं नहीं.
दो.
हम्म, और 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 बता.
नहीं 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 बेचा है.
और बता.
और दीनू ने बताया था मेरे को, वो चार डब्बा वो लेके गया बस.
हम्म, कौन?
दीनू मेरे को बताया था, एक आदमी था.
हाँ.
अभी नहीं पता है कौन है वो.
हम्म,
दीनू ने बताया था. चा, चार डब्बा वो, एक डब्बा इनके साथ जो आया था वो लेके गया था पाँच, और ये छठवां डब्बा.
उन्होंने बताया. हाँ. हम्म, ओके.